दोन आहे, तो चार आहे.
गेले आणले इकडे बैल.
एक दोन दाती, एक चार दाती.
हा मोठा चार जाती आहे, तो दोन जाती आहे.
बरं, बघा मित्रांनो.
आण इकडे बैल.
सांगायचे 61,000 रुपये आहे, व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल.
बरं
बैल बघा.
हे बघू बेटा, तिकडे बैल गेले. होय होय होय, राहू दे, इकडे आण रे बैल.
सस्ते का माल मस्त में.
सांगायचे 61 आहे, 52,000ला सोडून देऊ.
बरं, 52ला सोडणार.
हो, शब्द आहे बोनीच्या टायमाला.
एवढा म्हणजे इतके फुकट.
3,000 डिस्काउंट, आपण 55ला गेले.
बापरे, 3000 डिस्काउंट.
अरे 45 ला घेतले बांधे.
नाही ना मग 45 ला 50, 45 ला 50 ला नाही, 45 ला 50 ला नाही, हे 51 ला सोडून देऊ.
आता फक्त आता मुलगा पुतण्या देत आहे मला 45 ला. असं नाही, 51 तुम्ही बोलले ना.
सांगायचे 61 आहे, सांगायचे 61 आहे.
नाही नाही, असं नाही, असं नाही. नाही, आता फक्त शब्दाला किंमत द्या.
नाही नाही नाही, 50 ला 51 ला नाही,
आता इथं आहे ना, आणि
बरं,
50 ला मागते शेठ.
हा
काका चुलत्यामध्ये
हो,
हा, म्हणजे तुमच्याच व्यवहार आहे आता.
पुतण्या पुतण्या आणि काकामध्ये व्यवहार चालू आहे आता.
त्यांना 4,000 डिस्काउंट आहे आपल्याकडून.
51,000 व्यवहार सांगताय,
बरं,
आपण लोकांना 60-61 म्हणते, पण शेठ घेत असेल तर त्यांना 52,000लाच बैल.
51,000 फक्त. नाही नाही, असं नाही. 51 बोललो आता मी, 45 बोललो, 45 बोललो.
3,000 टोट्याने देऊ राहिलो.
बरं चला, 47 देऊन टाकू.
नाही, 47 ला 50 ला नाही, फक्त शब्द आहे
47 ला गोरे घेतले. चला. नाही, आता नको बोलू काही. चल बांधे
बापरे,
तुम्हाला, हा माना फक्त बस.
बांध. नाही नाही, 47 ला फक्त.
नाही ना, नाही, 52 ला, फक्त 52 ला.
नाही नाही, 52 ला नाही. नाही नाही, असं नाही.
3,000 नुकसान आहे, डिस्काउंट आहे फक्त तुम्हाला.
फक्त आता कसं आहे तू, आता गोरे
तुम्ही विका 55.
इकडे साईड.
आपल्याला घ्यायचे. 47 ला मागितले, 52,000 म्हणतोय.
52,000 का?
आपण घेतले 50,000चे गोरे.
नाही ना,
50,000.
घेतले घेतले घेतोय.
50 मग 50 शब्द आहे. नाही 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 हो शेठ, टोट्याने फक्त जाऊ दे.
हे असं कोणतं बोलणं आहे आता?
शब्द गेला ना माझा बोनीच्या टायमाला.
बघा तरी नाही म्हणतो.
आता 52 बोलले ना 52च ना मग, 52च ना.
तुम्ही
52च सांगताय ते बी,
51चा शब्द
55ची आपली खरेदी आहे, पण 52ला देऊन
52 सांगताय.
मागितले तरी नाही
टाकू.
बरं,
म्हणतोय.
शेठ मागून राहिले तर
3000 डिस्काउंट देत आहे ते.
बरं, किती घ्यायचे?
बोललो 52ला, दुसऱ्याला नाही 55ला, दुसऱ्याला नाही 55,000ला.
नाही, असं नाही. 50 असं नको म्हणू.
फक्त आम्हाला बस, हे तुमच्यासाठी आहे.
घेतले, चला, घेतले रे 50चे, 50चे घेतले.
आम्हाला माहिती तो
चला बाबा, बर घेतले 50चे.
नाही ना, 50ला देऊन नाही ना शेठ, नाही.
चला बांधले, जाऊ दे आता, नको. हे बा, मी बी 2-5 हजार कमवणार आहे.
हा ना ना ना, फक्त नेमकं बोला.
मी बी 2-5 हजार कमवणार आहे.
पण लोकांना नाही 55ला 60ला,
जाऊ द्या शेठ, 500 वाढवून टाका अजून.
नाही ना, 500 वाढवायचा विषय नाही बेटा. हे फक्त आता घ्यायचे.
55ला 60ला लोकांना नाही. हे फक्त हे घेऊन आले म्हणून
अरे जाऊ दे रे भाऊ, 50,000 तुला रोख देतोय मी.
रोकडा पैसे, रोकडा.
बांधा बांधा, चला.
फक्त आम्हाला बस.
नाही, आता शब्दाला बदल करू नको, बदल नको करू.
बदल नाही उराला.
आम्हाला बी द्यायचे ते.
जाऊ द्या, 51ला मारा थाप.
नका ना शेठ,
नाही ना,
हा
तुम्ही त्यांच्याकडून नका बोलू. 51ला घेऊन आपल्याला किती नाही ऐकायचे.
52ला शेटला मनापासून दिले आपण.
अहो ते 52 सांगताय ना, मी 51 सांगितलं ना.
नाही, रोख रोख
हा, पैसे रोख, 50,000 रोख घ्यायचे. चला, झाला विषय.
52,000 रोख,
बांधा बांध. नाही, हे बांध, हे बांध, हे बांध, हे थोडी बांध्या.
52,000ला
नाही नाही, 50,000चा शब्द आहे. पैसे रोख द्यायची बोली आहे, पैसे रोख द्यायचे त्यांना. बांधा.
पन्नास घेल.
बर ठीक आहे, सोडा इथून मग. नाही घ्यायचे ना, सोडा मग.
हा?
दाखवा इकडं, दाखवा इकडं नोट.
हे कोणतं बघ,
नाही म्हणताय, नाराज केला त्यांनी आपल्याला.
हो, राहू द्या, राहू द्या, जाऊ द्या, राहू द्या, राहू द्या, आता
सोडा चला,
52,000ला द्यायचे
राहू द्या.
सोडा
त्यांना, 3,000 डिस्काउंट आहे आपल्याकडून.
चला, सोडा, चला
हे बी घेतले शेटनी तर हे बी देऊन टाकू 55,000ला.
चला.
दावान चेंज चेंज केले परत.
लोकांना नाही. हा,
फुकट भाव.
फुकट भाव आहे आज रेल्वे तिकीट. पुरे जोड्या जर घेतल्या तर 2 लाखाला, चारी जोड्या, चारी जोड्या 2 लाखाला.
चारी जोड्या घेतल्या तर चारी जोड्या 2 लाख रुपयाला.
बरं
त्याला 90 द्यायला कुठे गेला रे? ते बदल्याचे बैल पाहिजे ते अमळनेरचे ते फोनवर.
बरं.
लांब आहे फक्त याच्या व्यवहार जोडाचा आहे. तुमचे पहिलं विकून पैसे द्या मला, एक किमतीने घेऊन जा. अजून काय सांगू? फक्त डोक्यावरचं खांद्यावर तुमचा येऊन आला, माझा बी डोक्यावरचा खांद्यावर येऊन आला. व्यवहार जोडाचा आहे, तुम्ही लांबून येले नावावर म्हणून व्यवहार आपण करून टाकू. 1000 2000 ला पाहणार नाही.
1000 1500 इकडे काय तिकडे काय.
बोला बरं.
बोला बोला ना.
12 आणि 25 वर नाही होणार. ते बैल त्यांचे माळवी बैल शेरे 12,000 मध्ये घरी आहे.
वो घर को है, वो बता दिए, हाँ बता दिए वो.
दावा शेटला फोटो दावा, मी बोलतो.
वो वगैरे.
बोला. नाही.
जोडी छान आहे ना हो, जोरदार आहे.
हो.
पांढरी शुभरी जोडी एकच नंबर.
बोल दिए ना सेठ ने.
तुम्ही नमन बोला ना.
अरे म्हणे बोला ना.
41 सांगा, 40 द्या. बरं कितला देतास?
अरे 22,000 कर तुले पैसे
वो बोलना
बर बोला बरं.
मला काही बावनी करा नाही म्हणून दी राहिलो मी.
अय काय मोंडाला
वो तुमने बोला, हम कुछ बोल रहे हैं क्या?
हा, त्या 30 ना बैल धरण 22 52,000 मा बैल 50 आणले तू 2,000 भेट राहणार तुले.
52 55 नाही, फक्त तुमले लेवाना असतील तर नेमकं बोला.
हत्ती तू बी का.
बरं येऊ द्या का शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण? नाही 55,000 पण 52 तर सकाळची विकली असते, काही घाबरू नका.
टोकरे जाऊ दे रे.
व्यवहार घेते तर कोणता घेते?
पाहू राहिलो, पाहू राहिलो आता.
2,000 खर्च आहे तर मग खर्च का आपण आम्ही बी खर्च करेल का नाही ना दादा? नाही ना. बोला बोला हो. मग 50 55 बर कितला
हा हा.
1 रुपये चालला रे, आमच्या खर्च येते ना.
ही तुम्ही नोट दादा, धन्यवाद मागितल्याबद्दल, काही अडचण नाही. नाही 51 नाही.
किती 51 सांगताय का सेट?
51,000ला मागते ते 50ला मागते खाली बोबन 51,000ला यावर जोडून टाका.
बरं बरं बरं
आपण 55,000 रुपये सांगितले.
बरं
खर्च तर बाबा कोणाला बी लागू लागेलच, आता मी बी तर खर्च करूनच आणले ना. फक्त बोनीच्या टायमाला नाट मोडायची आपल्याला म्हणून द्यायचे.
बरं बरं
पैसे रोख आहे, पैसे रोख आहे. तुम्ही म्हणून राहिलो का मग? हो हे लाखाचे मग लोक हे फक्त हे टिकली बाळंगडी करून हे लाखाचे विकू राहिले 90,000 आणि 80,000 रुपये. यांना दोन पोतं द्यायची गावाडा नाही. लाखाचे 50, 50चे लाख करा, लाखाचे 50 करू नका.
बरं.
थोडी मजा करीत आम्ही.
नाही मजाक ना नाही विषय बाबा, तुम्ही मजाक सारखा थोडी आहे. तुमले देवा नाही मनपासून फक्त हा म्हणा बस. पुढे फक्त जाकेल मोठ 1.25 लाखांनी फक्त याते ते तुमले.
नमस्कार, किती बैल आणले आहेत आज?
नमस्कार. बैल आहे 17-18 बैल.
17-18 बैल आहेत का? बरं मित्रांनो बघू शकता छोटू सेठ आणि खलील सेठ यांच्या दावणीतील जी बैलजोड्या आहेत, एकच नंबर बैलजोड्या आलेल्या आहेत मित्रांनो.
जोड्या चांगल्या आहेत, सुपर जोड्या आहेत.
हे आणि टॉप क्वालिटीचे माल आहे. जर तू हां
तर यांचे 1.11 सांगायचे.
1.11 सांगायची किंमत आहे, 1.5ला देऊन टाकायची.
हा, दाताला पूर्ण होऊन जाईल,
दादाला कशी सेडी पूर्ण होऊन गेलेली, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
सगळी गॅरंटी.
बरं का, मार्का पैशाचे तुम्ही स्वतः मालक राहणार.
हो, उधार देऊ, गॅरंटी देऊ आपण.
तर मित्रांनो बघू शकता जोड म्हणजे क्वालिटी. ही जोड
ही जोडी 85 सांगायची.
सांगायला 85,000, 75ला फायनल देऊन टाकणार.
हा, 75 देऊन टाकू.
तर टायर गाडीचे पण चालतील नाही, टायरला बी चालतील आणि शेती कामाला पण चालतील मित्रांनो.
हा, टायरला बी चालते, शेतकऱ्याला बी चालते.
बघू शकता एकच नंबर.
शेतकऱ्याचे बैल आहे आपले.
आणि शेतकऱ्याजवळची खरेदी मित्रांनो, हां खेड्यावरची खरेदी, आजूबाजूच्या खेड्यावरची, त्याच्यामुळे कुठल्याच गोष्टीचा प्रॉब्लेम या ठिकाणी येणार नाही.
हा, खेड्यावरची नाही येणार.
जर हां बरं, ही जोड
गरीब आहे, गॅरंटीचे सगळे कामाला चालू आहे. यांचे 75 सांगायचे.
सांगायला 75,000, 71ला देऊन टाकायची.
हा, 71 देऊन द्यायचे. हा, चालू बी कामाला अवताला त्याला गाडीला गॅरंटीचे 6-7 हा, 6-6 दात आहे.
दाताला आऊत गाड्याला चालू आहे, म्हणजे संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. बघा 6-6 दात, ती पण 6-6 दात आहे हिची.
हे बी 6-6 दात गोरे. हा, हे बी सांगायचे का नाही, यांची बी 75 आहे, पण 65 पर्यंत देऊ टाकू.
हां 65पर्यंत देऊन टाकणार आहे.
हा, 6-6 दात आहे.
बरं, 6-6 दाती गोर आहेत मित्रांनो. बघा कामाची पण यांची पण गॅरंटी राहणार आहे संपूर्ण.
हे गाडीला चालू आहे फक्त.
बरं, आवताला झोपलेली नाही, गाड्याला चालू आहे सध्या.
हा, अवताला झोपेल नाही आपलं. हा,
तर गाड्याला चालू आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
6-6 दात आहे.
6-6 दाती आहे, म्हणजे अजून ती जर तुम्हाला बनवायची असेल तर आपण बनवू शकता.
ही बी एक जोड देऊन टाकू.
एकच नंबर मस्त आहे. ही जोडची काय, ही हे पूर्ण होऊन झालेलं आणि संपूर्ण कामाची यांची फक्त 61,000ला.
हा, सगळे कामाला चालू आहे, पुरे होऊन जाईल. 61,000ला आहे.
म्हणजे आज काही जास्त किमती नाही आहेत, मोजक्या किमतीत हिशोबाच्या देऊन टाकणार.
नाही, हिशोबाची एकदम. हा हा, गिरेक पाहिजे फक्त, कमी जास्त करून टाकू आपण आज.
बरं बरं बरं, गिऱ्हाईक आलं म्हणजे समोर कमी जास्त होऊन व्यवहार 100% होणार आहे.
हा, कमी जास्त. हा, होणार म्हणजे यावर गिरेक परत जाणार नाही.
तर मित्रांनो बरं बरं, तर गिऱ्हाईक परत या ठिकाणून जाणार नाही मित्रांनो. बघू शकता जोड्या चांगल्या आलेल्या आहेत. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवतो मी, ते तुमच्या लक्षात येऊन जाणार आहे. चांगल्या क्वालिटीतल्या बैल जोड्या आहेत.
दादा
बघा मागून पुढून
दादा दादा भाऊकडे झाला. अजून कोणी करते का दादा भाऊकडे?
बघा. तर संपूर्ण जोड्या तुम्हाला मागून पुढून दाखवलेल्या आहे मित्रांनो.
या इकडे या,
हो का,
हो,
या इकडे या.
अमरावतीहून आलो आम्ही तुमच्या व्हिडिओ खूप.
बरं.
हा काय म्हणताय सांगा यांना जरा.
सतीश रघुनाथराव चव्हाण,
सतीश रघुनाथ चव्हाण,
बर,
तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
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 बोराळ्याहून बोलत आम्ही.
बर,
आम्ही बैल घ्यायला आलेलो
हा
हां, छोटू शेठ यांच्याकडे आलेले आहेत.
त्यांची मुलाखत घ्यायला आलेलो,
बरं,
बरोबर, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद दादा, तुमचं
भेटीला आलेलो.
बरं बरं, यूट्यूब बघून आलेले आहेत.
अभिनंदन करतो, काही विषय नाही आल्याबद्दल. हा हो हो, इथं आलेले ते आपल्या नावावर आलेले, त्यांनी सांगितलं आम्ही युट्यूब बघतो, त्याच्यासाठी आम्ही भेट द्यायला आलेलो आहे तुमच्यासाठी खास.
चाळीसगाव बैल बाजारामध्ये छोटू शेठ यांची भेट घेतलेली त्यांनी. बरं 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 बरं
नाही, जोडी सुद्धा घेतली आम्ही.
मग ते घेतली का? बर, आता काय पाहिजे तुम्हाला अजून परत?
आता
बर, तुमचं नाव सांगा दादा.
मंगेश भुजाळे, सावरला राहतो आम्ही.
बरं, सावरला राहतात.
हा, जिल्हा सांगा.
जिल्हा?
तालुका भातकुल, जिल्हा अमरावती.
अमरावती तिथून आलेले आहे.
जिल्हा अमरावती. बरं, अमरावती.
त्यांनी दोन वासर घेतलेले आहे, अजून त्यांना एक वासरू घ्यायचं आहे.
बरं बरं, ठीक आहे त्यांना.
हा, आता बघतील ते कोणाकडून घ्यायचं काय घ्यायचं, त्यांना घेऊन देणार आपण, चांगलं नावावर आलेले आहे.
बरं बरं बरं,
तुमच्या नावासाठी आलो आम्ही.
हो, आमच्या नावावर आले, धन्यवाद करतो तुमचं. बापू तुमचं नाव सांगा. बापू सांगा, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा, नाव
बापू आलेले तुम्ही भेट देण्यासाठी, बापू नाव सांगा ना.
नाव सांगा,
दादा
बर बोला ना इथं, तुमचं नाव सांगा ना.
नाव सांगा, नाव सांगा.
बापू त्र्यंबक सूर्यवंशी, हे दैवाळचे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
तमाम सूर्यवंशी, दहीगाव. बरं बरं बरं, तुम्हाला भेट, तुमची भेट घेण्यासाठी आलेले चाळीसगाव बाजारामध्ये.
हे खास आपल्यासाठी भेटण्यासाठी आलेले बापू. बापूंचा धन्यवाद करतो आपण मनापासून. हो हो
तर मित्रांनो, बरेच लांबून शेतकरी बांधव येतात शेटला भेटायला,
हा,
असले चांगले तर घेऊ.
यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून
बोला बोला दादा,
बरं का असले चांगले
बघतात. हां,
घेऊन टाकू, देऊन टाकू, आपणही मनापासून देऊ बापूंना.
बरं बरं बरं
येतो ना त्यांच्याकडनं आपण.
हो, घेतो ना, नेहमी घेतो ना, काही विषय नाही.
बरं बरं.
आपल्या चॅनलचं नाव काय?
महाराष्ट्र बैल बाजार.
महाराष्ट्र बैल बाजार.
हो.
म्हणजे किती वाजता?